PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
सर्व विडणीतील माझ्या लाडक्या बहिणींना नमस्कार. आज रक्षाबंधनच्या सर्व लाडक्या बहिणींना तसेच माझ्या सर्व ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्यासमोर यायचं कारण एवढंच की आत्ता सध्या जी लाडकी बहीण योजना आपल्या सरकारच्या माध्यमातून चालू आहे, त्या लाडक्या बहिणीच्या योजनेचे लाभार्थी तसेच ज्यांना अद्यापपर्यंत लाभ भेटलेला नाही आहे असे लाभार्थी त्यांचा उद्या सकाळी 9 वाजता आपण या ठिकाणी एक छोटासा मेळावा ठेवलेला आहे, सकाळी 9 वाजता. त्याचबरोबर ज्या गावातल्या लाडक्या बहिणींना, म्हणजे ज्या गावात आत्ता शाळेमध्ये बहिणी आहेत लहान मोठ्या, त्या बहिणींना वाडी वस्तीवरून यायला जो त्रास होतो तो त्रास कमी करण्यासाठी आपले माढ्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून जो सायकल वाटपाचा कार्यक्रम आहे तो उद्या सकाळी ठीक 9 वाजता या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीच्या समोर घेण्यात आलेला आहे. तरी माझी सर्व पालकांना तसेच ज्या विद्यार्थ्यांना सायकल वाटपामध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांचे पालक या सर्वांनी उद्या सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत समोर हजर राहावं. तसेच गावातील सर्व माता भगिनी, महिला, माझ्या सर्व बहिणी या सर्वांना उद्या रक्षाबंधनच्या कार्यक्रमानिमित्त या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना निमंत्रण देतो. उद्या सकाळी रक्षाबंधनचा देखील या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.